अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शासनाच्या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी करून त्यांना विविध योजनांचा लाभ देण्याचं 2012पासून महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी चालू केली आहे. त्याच्यामध्ये केलेल्या सुधारित सूचनेनुसार 2015 मध्ये जे असंघटित क्षेत्रात काम करतात, म्हणजे 10 दिवस एका क्षेत्रात काम करतात, 10 दिवस दुसऱ्याकडे करतात, अशा लोकांना काम करण्याचा दाखला कोण देणार, तर असा प्रश्न ज्यावेळी शासनाकडे आला तर त्यावेळी त्या त्या गावचा ग्रामसेवकाने तो दाखला द्यावा अशी शासनाने भूमिका त्यावेळी घेतली आणि ग्रामसेवकाने प्रमाणपत्र दिल्यानंतर त्यांची नोंदणी चालू झाली.
तेच.
मागील 10 दिवसांपासून म्हणजे 10 जुलैपासून जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी बांधकाम कामगारांना दाखला देण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांनी तो नकार देण्याचं कारण असं सांगितलेलं आहे की त्यांची राज्यस्तरीय संघटना यांनी बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या सचिवांना तशा आशयाचं पत्र दिलंय आणि आपला नकार असल्याचं कळवलंय. मुळात एखाद्या संघटनेने घेतलेला निर्णय आणि शासनाचा कायदा, शासनाचा शासन निर्णय ज्याची अंमलबजावणी जो लागू असताना एखाद्या संघटनेने निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे का? आणि शासन निर्णय जर त्याची पायमल्ली ते राजरोसपणे करणार असतील तर प्रशासन म्हणून जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी याची गांभीर्याने दखल घेणार आहेत का? मागील 15 दिवसात आम्हा जिल्ह्यातील सर्व आम्ही संघटनांनी ग्रामसेवकांशी बोललो, त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी बोललो, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी बोललो की याच्यामध्ये ज्या पद्धतीनं कामगारांचं नुकसान होते, कारण पुढील एक महिन्याभरात जर आचारसंहिता लागली तर त्यांना जे काय विविध योजना मिळतात, ज्याचे लाभ मिळतात, ते मिळणं बंद होईल जे आचारसंहिता कालावधी संपेपर्यंत. त्यामुळे जी ग्रामसेवकांनी आडमुठी भूमिका घेतलेली आहे, आम्ही आडमुठी अशासाठी म्हणतो आहे की एखाद्या संघटनेचा निर्णय होऊ शकतो, परंतु त्याच्यावर शासनाकडून तोडगा निघेपर्यंत किंवा त्याच्यावरती पर्याय उपलब्ध होईपर्यंत फक्त गोरगरीब कष्टकरी कामगारांचं काम बंद करणं, प्रमाणपत्र देण्याचं, हा जो त्यांचा अट्टहास आहे, ही त्यांची आडमुठीच भूमिका आहे. आणि या आडमुठी भूमिकेचा आम्ही सर्व जिल्ह्यातील संघटना, कामगार संघटना जाहीर निषेध करत आहोत. या संदर्भात जिल्ह्यातील आम्हा सर्व संघटनांनी, त्याचबरोबर राजकीय पक्षांनी देखील मुख्य कार्य अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे की कामगारांना जी काही गैरसोय होते ती त्यांची गैरसोय टाळली गेली पाहिजे. परंतु गेली 20 दिवस फक्त चर्चेची सोंग घेऊन फक्त कागदी घोडा नाचवण्याचं काम प्रशासकीय व्यवस्था करते असा आमचा आरोप आहे. मुळात जर 2015 आणि 2017 हे शासन निर्णय आहेत, हे ग्रामविकास विभागाचे शासन निर्णय आहेत, हे शासन निर्णय पटलावर असताना जर ग्रामसेवक आमच्या संघटनेचा निर्णय आहे म्हणून जर त्याला नकार देत असतील तर हे ग्रामसेवकांकडून कर्तव्यास कसूर केली जात आहे आणि ती जाणीवपूर्वक असं आमचं ठाम म्हणणं आहे. आणि हे जर कर्तव्यास कसूर करणार असतील, आपली अरेरावी करणार असतील, मनमानी करणार असतील आणि मुजोरी करणार असतील तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रस्तावित करावी अशी मागणी आम्ही आज त्यांच्याशी रीतसर पत्र देऊन केलेली आहे. पुढील 4 दिवसात जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना जे ग्रामविकास विभागाचे शासन निर्णय आहेत त्याच्याप्रमाणे प्रमाणपत्र ग्रामसेवकांनी दिलं नाही तर त्यांच्यावर जिल्हा परिषद व्यवस्थापनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा 15 ऑगस्टला जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रशासनाचा निषेध म्हणून घंटानाद आंदोलन करणार. प्रसंगी पालकमंत्र्यांना त्यांचं लक्ष वेधण्यासाठी घेराव घालू अशी भूमिका सर्व विनंती आम्ही करून मोकळे झालेले आहोत. नाईलाजास्तव अशा पद्धतीची भूमिका आम्हाला घ्यावी लागते. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी अशी आमची धारणा आहे. ग्रामसेवकांनी जी अडचण सांगितली की आम्हाला स्पष्ट सूचना नाही, तर त्याच्यामध्ये हे 2 GR ग्रामविकास विभागाचे GR आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं ओळखीचा पुरावा आणि आधार कार्ड हा घेऊन त्या त्या ग्रामसेवकांनी प्रमाणपत्र द्यायचं आहे असं स्पष्ट ग्रामविकास विभागाचा GR आहे. मग ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणि कसल्या सूचना पाहिजे आहेत? बरं, तुम्हाला याच्या संदर्भात अधिक मार्गदर्शन पाहिजे असेल, तुमचे पत्रव्यवहार झालेले आहेत, शासनाकडनं ज्या काही गोष्टी मार्गदर्शनची पत्र येतील ती येतील, परंतु तुम्ही थेट काम थांबवणं ते सुद्धा फक्त गोरगरीब कष्टकरी कामगारांचं. आज अशी परिस्थिती आहे की त्यांच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, फक्त कामगारांच्या बाबतीत त्यांनी ही आडमुठी भूमिका घेतलेली आहे. जर का अशीच परिस्थिती ग्रामसेवकांची जिल्हाभरात असेल तर आज आम्ही सर्व संघटना या ठिकाणी घोषित करतो आहे की या ग्रामसेवकांची कार्ये आणि कर्तव्ये ही जिल्ह्यातील सर्व जिल्हावासियांना कळावीत म्हणून नाक्या नाक्यांवर आम्ही त्याचे फ्लेक्स लावणार आहोत. हेडक्वार्टरला थांबून त्यांनी लोकांची ग्रामसेवक म्हणून कशी सेवा करायची आहे या संदर्भात एक चळवळ, जनजागृतीची चळवळ आम्ही उभारणार आहोत. कारण आमच्या गोरगरीब कामगारांच्या बाबतीत ग्रामसेवक हे सेवक नाही तर मालक बनण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या संघटनेची ही हुकुमशाही प्रशासनाने वेळीच मोडीत काढावी, अन्यथा 15 ऑगस्टला कामगारांचा जो उद्रेक होईल त्याला सर्वस्वी जिल्हा प्रशासन जबाबदार असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.